ज्याचे काही जर प्रश्न आपल्या सर्वांना असतील तर त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. पण आता माझ्याबरोबर सुनीलराव असतील, चव्हाणताई असतील, रवींद्र भाऊ असतील, तसंच जाधवताई असतील, रवी असतील, पंकज नाना असतील, विकासराव लवांडे असतील, सर्वच पदाधिकारी, क्लाइड असेल, तर इतरही सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. सकाळी 1च्या सुमारास Ed ऑफिसला मी गेलो होतो. 24 जे डॉक्युमेंट मला मागण्यात होती, माहिती मला मागण्यात आली होती, ते सर्व गोष्टी घेऊन मी आज Ed ऑफिसला पोहोचलो. फाईल कागदपत्र तिथं दिल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले, बरेच प्रश्न होते. त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम मी तिथं केलेलं आहे. काही नवीन प्रश्न आले ते आपल्या ऑफिसपर्यंत आम्ही पोहोचू असं मी जेव्हा त्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं येत्या 8 तारखेला आपल्या ऑफिसमधून कोणालाही तुम्ही पाठवा आणि ते सर्व कागदपत्र तुम्ही 8 तारखेला द्या, ते आम्ही बघू आणि बघितल्यानंतर परत एकदा आपलं हे नक्की आम्ही तुम्हाला सांगू. आजची एक चांगली गोष्ट एवढीच आहे की आता मला तुमच्या सर्वांशी बोलता येत आहे. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही एन्क्वायरी MAC bank मधून जे काही ट्रान्झॅक्शन झाल्या होत्या, तिथं असणारे जे सर्व डायरेक्टर त्या काळातले 2010च्या अलीकडच्या काळातले, म्हणजे आधीच्या काळातले, ज्या पद्धतीचं काम तिथं केलं त्याच्यावर काही लोकांनी आक्षेप घेतला. MAC bank यांनी त्यांना जे काही लोन दिले, काही कारखान्यांना लोन दिले जे NPA, त्याच्याबद्दल आक्षेप घेतला गेला होता. ज्या कारखान्यांना लोन दिले गेले होते आणि त्या लोनची परतफेड झाली नाही म्हणून त्या कारखान्यांच्या विरोधात एक PIL केलं गेलं होतं.
या अख्ख्या PIL मध्ये माझं नाव, माझ्या कंपनीचं नाव कुठेही नाही. त्याच्याच बरोबर या PIL वरच EOW नी कारवाई केली, इन्व्हेस्टिगेशन केलं, दोनदा केलं. EOWचे जे इन्व्हेस्टिगेशन असतं ते महाराष्ट्र पोलीस यांच्या अंतर्गत येतं. अतिशय सखोल पद्धतीने हे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं आणि एक दोन दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन होत नाही, तर याला अनेक महिने आणि वर्ष हे लागतात. आणि मग सगळ्या बाजूने बघितल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल, 19 तारखेला मला ईडीचं समन्स आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी EOWनी ती जी काही इन्व्हेस्टिगेशन आहे त्याचा क्लोजर रिपोर्ट हा हायकोर्टामध्ये दिला. क्लोजर रिपोर्टचा अर्थ काय, तर या केसमध्ये कुठेही आम्हाला चुकीचं झालंय असं वाटत नाही, अशा प्रकारचा तो क्लोजर रिपोर्ट असतो. जर चुकीचं एखादी गोष्ट त्याच्यामध्ये झाली असेल तर क्लोजर रिपोर्ट होत नाही. मी मीडियाचे आभार व्यक्त करतो की एक दोन दिवसापूर्वी आपल्याला याबद्दलची माहिती कळाली आणि ती तुम्ही मीडियामध्ये दाखवली. खरं तर याबद्दल मला माहित नव्हतं आणि खोलात गेल्यानंतर वकिलांशी बोलल्यानंतर त्यांनी मला EOW काय कशी कारवाई करते याचा अंदाज मला होता, कारण का आमची कारवाई झाली आहे. पण क्लोजर रिपोर्ट काय असतो याबद्दलची माहिती घेतल्यानंतर त्यांनी त्यावेळेस मला क्लोजर रिपोर्ट कशा पद्धतीने कधी फाईल केला जातो हे त्यांनी सांगितलं. मग तसं बघितलं तर ज्याच्यामुळे ही केस ईडीने घेतली ती तशी बघितली तर EOWच्या क्लोजर रिपोर्टमधून संपते, पण काही ठराविक प्रक्रिया ही पुढे चालू राहते जी अजून चालू आहे. कोर्ट ते क्लोजर रिपोर्ट एक्सेप्ट करतो आणि मग त्यानंतर ज्यांनी PIL केली त्यांच्याकडनं काय गोष्टी ऐकून घेतल्या जातात. हे जे काय प्रक्रिया ती प्रक्रिया आहे. पण EOWने क्लोजर रिपोर्ट सबमिट केला, त्याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्राच्या पोलिसांना आणि स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये असणारे पोलीस अधिकारी आणि ते जे काही EOW wing आहे, जी देशामध्ये नावाजलेली विंग आहे, त्यांना तरी या केसमध्ये काही तथ्य नाही असं वाटतं. हे सरकार आमचं सरकार नाही, हे सरकार आमच्या विरोधातलं सरकार नाही.
आणि विरोधात असताना सुद्धा या सरकारने आणि EOWनी हा रिपोर्ट फाईल केला. त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात. एन्क्वायरी आता चालू आहे. एन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाही, पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो की आता जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबई या शहरामध्ये कुठंतरी एक सोन्याचा हंडा लपलाय आणि तो आपला शोधायचा आहे, ते कुणी सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं हे आपल्या तरी सांगता येणार नाही. आणि तो सोन्याचा हंडा जो कथित माहितीवर आपल्याला शोधायचा आहे, तो शोधत असताना आपली कशी धडपड होईल अशा प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन आता सुरू आहे. कुठंतरी ह्याला बोलायचं झालं तर मेन मुद्दा बाजूला राहिला, पण एकदा इकडं जा एकदा तिकडं जा अशा प्रकारचं काही गोष्टी तिथं सुरू आहेत. पण तरी सुद्धा मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, अधिकारी त्यांचं काम करतायत, अधिकारी कुठेही चुकतायत चुकलेत असं मी म्हणणार नाही. अधिकारी हा अधिकारी असतो, ते त्यांचं काम करतात आणि या देशाचा स्वाभिमानी नागरिक म्हणून जे काही सहकार्य आपल्याला करायचे ते मी तिथं करत आहे, जे काही डॉक्युमेंट द्यायचे ते तिथं देत आहेत. येत्या काळामध्ये या एन्क्वायरीतून काय होईल, कसं होईल हे आज तरी आपल्याला सांगता येणार नाही. फक्त एक गोष्ट प्रामाणिकपणे इथं सांगतो, मी कुठेही काय चुकीचं केलेलं नाही. मी आधी व्यवसायामध्ये आलो, नंतर राजकारणात आलो. काही लोक राजकारणात आधी आली आणि मग व्यवसायामध्ये आली, आणि व्यवसायामध्ये आल्यानंतर त्यांना आर्थिक ताण कधीही पोचलेला नाही, आर्थिक अडचण कधीही आलेली नाही. मला काय अडचण आली, काय संघर्ष करावा लागला हा मला माहित आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यातून मी नक्कीच बाहेर निघेल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. एन्क्वायरीला मी फेस करेल, सातत्याने आपल्या सर्वांना ज्या काही गोष्टी सांगायच्या ते मी सांगेल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तिथं सबमिट केली, ते म्हणजे एक पत्र सबमिट केलं. त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं तर काही यूट्यूब चॅनल, रंगीबेरंगी विचाराचे यूट्यूब चॅनल, काही माहिती नसताना सुद्धा उगाचच हवेत उड्या मारत चांदण्या तोडण्याचा प्रयत्न ते तिथं करत आहेत. आणि त्या एका रंगीबेरंगी यूट्यूब चॅनलवर माझ्याबद्दल जे काय बोललं गेलं ते बोललं गेलं, त्याच्या खोलामध्ये मी जाणार नाही, जे काय आहे ते खोटं आहे. पण त्या चॅनलमध्ये त्या यूट्यूबच्या प्रमुखाने असं सांगितलं की ईडीला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना कुठंतरी माहिती पत्रकारांकडे दिली जाते आणि त्याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट सांगण्यात आली होती की ईडीचे अधिकारी आणि मीडियाच्या काही लोकांमध्ये संबंध असल्यामुळे माहितीची देवाणघेवाण तिथं होत असते. मला हे वाईट वाटलं, माझ्याबद्दल बोललं गेलं त्याचं वाईट वाटलं नाही, पण एवढी प्रतिष्ठित असणारी जी एजन्सी ज्याला आपण Ed म्हणतो याच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन खोट्या पद्धतीची माहिती काही युट्यूब चॅनलवर काही कथित पत्रकार देत आहेत. इथं आलेले जे आपण सर्वजण आहात, आपण प्रतिष्ठित आहात, त्यामुळे मला आपल्याबद्दल कुठेही दुमत नाही. तुम्ही जी माहिती देत असता, जी आजपर्यंत मी बघितलेली त्याच्यामध्ये कुठेही चुकलंय असं मी म्हणणार नाही. पण हे जे काय कथित जे काही युट्यूब चॅनल आहे त्यांच्या विरोधातली तक्रार ही मी ईडीला दिली, पण ती कशासाठी दिली की ईडीचं नाव हे पत्रकार खराब करतायत, त्यामुळे ईडीला या बाबतीतली काळजी घ्यावी अशा प्रकारचं पत्र मी तिथं दिलेलं आहे. त्यांनी त्याच्याबरोबर युट्यूब चॅनलची एक लिंक सुद्धा मी पेनड्राईव्हवर दिलेली आहे. त्यांनी हे जेव्हा ऐकलं ते तसे बघितले तर त्या बाबतीत खूप चिडलेले आहेत. त्यामुळे याबद्दल लगेच आम्ही कारवाई करणार नाही, पण आमचं एक वेगळं विंग असतं, त्याबद्दल त्या विंगकडे आम्ही ती माहिती दिल्यानंतर त्या पत्रकारांवर लक्ष ठेवलं जाईल. आजपर्यंत त्यांनी काय लिहिलंय, किती खोटं लिहिलंय, कसं लिहिलंय, त्याबद्दलची माहिती दिली जाईल. ती लिंक अजून ठेवायची का नाही ठेवायची तो त्यांनी तिथं निर्णय घ्यायचा, पण याच्या पुढे अशी कुठेही गोष्ट होणार नाही, खोट्या प्रकारची माहिती दिली जाणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊ असं आम्हाला ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं.